हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आली आहे राबोडीमध्ये मच्छी घेण्यासाठी. तुम्ही बोलत असाल बाळकूमध्ये भेटत नाही का? भेटते, पण राबोडीमध्ये कधी असं जास्त क्वांटिटीमध्ये किंवा छान अशी फ्रेश फ्रेश, बाळकूमध्ये पण फ्रेश मच्छी भेटते, पण आम्ही मी स्पेशली बा राबोडीत कोळंबीसाठी येते, कारण आज धैर्याला कोळंबी खायची होती. तर राबोडीमध्ये खूप छान छान कोळंबीचे म्हणजे व्हरायटी पण असते आणि किलोच्या दरामध्ये छान भेटते. तर येस, मी कोळंबी घ्यायला आली आहे. तर चला तुम्हाला दाखवते, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. ही कशी कोळंबी? तीनशे ही आहे, तीनशे रुपये किलो आणि चारशे रुपये किलो. हे असं आतमध्ये मच्छी मार्केट आहे राबोडीतलं. हे बघा, कोलबी कैसा? चारशे रुपये. मोठी कोलबी बघा, चारशे रुपये किलो. और ये छे सौ, सहाशे. अजून पुढे पण आहे, थांबा तुम्हाला दाखवते. मला ऍक्च्युली कोलबी घ्यायची. ही टोळ कशी भैया? टोल कैसा? छोटा कैसा? चारशेला दोन. मावशी बोंबील कसे दिले? दोनशे शंभर किलो में. किलो मध्ये बघूया किती येते. क्या बोल रहे?
चालीस पैंतालीस पीस आएगा।
पर बड़ा बड़ा दे दो प्लीज. नहीं, सब नहीं, बीच बीच में छोटा है.
होएगा तो नहीं लेना, इधर मच्छी छोड़ देना, इधर देखो, इधर देखो, छोड़ देना, ऐसा छोटा रहेगा।
एशी भैया बड़ा बड़ा दे दो.
अरे मैडम बोला ना आपको, छोटा रहेगा तो छोड़ देना।
वो देखो छोटा है, वो देखो, ये देखो हाँ
किधर छोटा है? छोटा है ये। फिर
<laughs>
ठीक है ठीक है।
किलोला बघ, किलो में कितना आता है भैया बोले? चालीस. थोड़ा डालो, छिलके फिर कम हो जाता है. Thank you. ये लो. Thank you. So मोठं मार्केट आहे पुढे पण. हे बघा, मी कोलबी आता माझी घेऊन झाले आणि सुकुमार भाऊ भेटले आहेत मला. हाय. <laughs> जर आता माझी मी कोलबी घेतली आहे, धैर्याला कोलबी खायची होती, त्याच्यामुळे आता मी चालली घरी. तर कोलबीचं काय बनवायचं ते विचार करते, घरी डिसाईड करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आत्ताच मी घरी आले आहे आणि आता कोलबी दाखवते तुम्हाला. हे बघा केवढी मोठी आहे. आता मी ही सोलते आणि नंतर तुम्हाला भेटते. हे बघा कोलबी मी साफ केले, दोन याच्यामध्ये भाग केले. ही मी आहे ना फ्राय करणार आहे आणि ही मी सुकी करणार आहे. तर आता फ्रायसाठी मी आता ही साईडला ठेवते. ही फ्रायसाठी मी आता याला मॅरिनेट करेन. धैर्य बसलाय होमवर्कसाठी, होमवर्क चालू आहे धैर्याचा. मे महिन्यात पण त्याला दिलाय होमवर्क. तर चला तुम्हाला दाखवते. आता आलेली मी ट्रायपॉड घ्यायला. तर त्यामध्ये पहिले मीठ टाकते, मीठ अंदाजाने, आणि आमचा आगरी मसाला दोन चमच, अर्धा लिंबू, लिंबू कारण उग्रटपणा जाण्यासाठी त्याचा. आणि हे आहे कोकम आगळ. मी चिंच, तुम्हाला चिंच यूज करायची तर तुम्ही चिंच यूज करू शकता, पण मी मच्छीसाठी मी कोकम आगळच घेते. छान असं भरपूर टाकायचं, टेस्टही छान येते. बास. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे, मग मी अजून बनवली नाही आहे, तर आता ह्याची बनवेन. अद्रक लसूण नाही, फक्त लसूण. असा लसूण चेचायचा आणि मग जेव्हा हे फ्राय करताना फोडणीला टाकायचा. तुम्ही ह्याला लावून ठेवलं, मॅरिनेट करून ठेवलं तरी चालेल. सो आता हे आपण ठेवूया. डन. तर तेल गरम झालंय, त्यात मी कांदा टाकते बारीक केलेला, परतून घ्यायचा आहे. एक अख्खा मोठा कांदा घेतलाय मी. थोडंसं मीठ टाकते, म्हणजे कांदा पटकन शिजेल. हा कांदा मी बारीक केलाय ना, तर हा शिजत येईल पटकन. त्याच्यामध्ये मी आता हा कुटलेला लसूण आहे थोडा टाकलाय आणि थोडा कोलंबी फ्रायसाठी मी ठेवते. हा एवढा कोलंबी फ्रायला सारखा सारखा हात धुवायला जायला लागतो. तर बघा फ्राय करून घेऊया कांदा. ते कांदा आणि लसूण होते, तर मी आता याच्यामध्ये कोलंबीमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकते, थोडीशी कुरकुरीत फ्राय व्हायला पाहिजे म्हणून. एक दहा पंधरा मिनिटं हे मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ना मी. दहा पंधरा मिनिटापेक्षा तुम्ही जास्तही जरी ठेवलं अर्धा तास तरी ते छान मसाला मुरेल आणि आंबट पण आणि मीठ पण त्याच्यामध्ये मुरेल. तर हे बघा तुम्ही साली, मी हे साली सकट फ्राय करणार आहे, पण तुम्ही विदाऊट साली सकट म्हणजे साल नाही घेतली, कोलबी अशीच फ्राय केली तरी चालेल, साल काढून. एका साईडला कांदा आणि ते बोललेली ना लसूण होते, तर आता ह्याच्यामध्ये आपण मी तेल टाकले पॅन मध्ये आणि थोडा लसूण असा फोडणीला टाकायचा चेचलेला, आणि तो असा थोडासा असा परतून घ्यायचा. तळलेला लसूण आहे ना फोडणीला टाकलेला, छान फ्राय करताना छान स्मेल येतो, जास्त काळपट नाही करायचा. आणि आता ही कोलबी सोडते याच्यामध्ये, अशीच ठेव ठेवायची लसणावरच. लसूण फोडणीला टाकतो ना त्याच्यामध्ये अशी करून बघा मैत्रिणींनो, अशी लसणावरची फ्राय कोलबी एक नंबर टेस्ट, साधी सोपी सरळ असते माझी रेसिपी. ज्या माझ्या नवीन मुली शिकतायत कुकिंग, त्यांच्यासाठी मी काय इझी असेल तेच करते. छान असा मसाला पण असा पुसून घ्यायचा, तेल सोडायचं म्हणजे चिटकत नाही, आणि एकदम मिडियम गॅस करून झाकण ठेवायचं. तर चला आपण आपलं कांदा लसूण कसा शिजलाय बघूया. झालाय, होत आलाय. तर त्याच्यामध्ये आपण मसाले ऍड करू. पहिले हळद आणि हिंग. हिंग टाकायचं जास्त, कारण कोलबी कशी पचायला जड असते. हा आमचा आगरी कोळी मसाला. हे बघा, छान असं परतून घ्यायचंय. आणि लागलंच तर वरून आधीच मीठ टाकलं तरी चालेल, कोण कोण नंतर टाकतं, मी आधी टाकते.
अंदाजाने आधीच मी टाकून घेते, नंतर मी मीठ ऍड नाही करणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी कोलबे टाकणार, आपलं कोलबी बोलते, टोमॅटो टोमॅटो एक अख्खा मोठा टोमॅटो घेतलाय मी, तो टाकते आता. तो फ्राय करून घ्यायचा आहे मस्तपैकी. आणि टोमॅटो टाकलं तरी पण खूप जण, सॉरी चमचा पडला माझा, खूप जण चिंचेचं पाणी टाकतात, पण मी सांगितल्याप्रमाणे मी आगळ टाकते, मला आवडतं. थांबा, झाकणासकट असं थोडंसं आगळ टाकायचं कोकमचं. मी मच्छीला जास्त करून कोकम हे आगळच टाकते, मी चिंच नाही वापरत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये आपली कोलबी आणि बटाटा, बटाटा आमचा फेवरेट आहे, आम्हाला लागतोच. तर आता कोलबी टाकते आणि मस्त मोठा हाय फ्लेमवर परतून घ्यायचंय. आणि पूर्ण मसाले कोलबीला लागले पाहिजे असे. हे बघा, पाणी अजिबात टाकायचं नाहीये. पाणी जर वाटलं टाकावं असं तर मी टाकणार आहे, कारण थोडासा रस्सा सुकी तर करते पण थोडंसं आता पण पाणी टाकलं तर गरम करून टाका. हा, हे झाकणावरचं पाणी गरम होतच ना, मग ते कोलबीमध्ये टाकायचं. बघा आहे की नाही, सगळ्या अशा आता एका साईडने पलटी मारायचे, पुन्हा झाकण ठेवायचं. कोलबी थोडीशी म्हणजे फ्राय केलेली थोडी रबर सारखी नको लागायला ना, म्हणून पुन्हा झाकण ठेवायचं. एकदम मीडियम गॅस करायचा. पाणी बघा पूर्ण गरम झालंय झाकणावरचं, तर बघा पाणी गरम झालं आहे. आणि बघा बाप, कोल पाणी अजिबात टाकलं नव्हतं मी कोलबीमध्ये, पण त्याला पाणी सुटलंय. थोडस मी सुकी करायची असेल तर अजिबात पाणी टाकू नका, पण थोडंसं आता आम्हाला रात दुपारला भातावर रस्सा पाहिजे म्हणून थोडंसं मी टाकणार आहे पाणी. हे बघा आणि आता कोलबी तर शिजत येईल, त्याच्याबरोबर बटाटा पण शिजेल. बटाट्यामुळे थोडी घट्टपणा येते. तुम्हाला वाटण टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आताच बघा किती घट्ट घट्ट झाली आहे ग्रेव्ही. चला पुन्हा झाकण ठेवूया. एका साईडला मी कोलबी ही फ्रायवाली बघा आता मी झाकण काढलंय, तसं परतून घेते. झाली आहे. कोणाकोणाला असं जे असतं म्हणजे थोडंसं करपले करपलेलं म्हणजे ते कडू नाही लागत, पण हा मसाला कोणाकोणाला आवडतो सांगा मला नक्की कमेंट करून. मला धैर्याला आम्हाला जाम आवडतं, आम्ही हा आवडीने खातो मसाला. हे बघा पूर्ण तिचं पाणी सुकलंय आणि आता कोलबी होत आली आहे. तर पुन्हा एकदा मी झाकण ठेवते आणि एका साईडला आपला रस्सा होतोय. हा बघा बटाटा बघू शिजलाय का, शिजला असेल, शिजलाय. हे बघा चला आता मी जेवायला ह्यांना वाढेन तेव्हा तुम्हाला दाखवते. टीव्ही इथे चालू आणि याचं काम बघा काय आहे. चल ना मी जेवायला आता वाढते. आता मी घेतलाय धैर्याला मी फ्राय चिकन दिलंय. मला मी बोललेली ना मला मसाला आवडतो, हा मी मसाला घेतलाय. हे बघा मला जास्त कोलबीची ग्रेव्हीच आवडते. मी तर खाते खाते. एक नंबर, तुम्ही पण करून बघा. चला जेवते मी थोडा वेळ, मग भांडी घासेन, झोपेन. काय हे बघायचं पाणी बघा, ठेव ना आता खाली ग्लास. चला जेवून भेटते नंतर. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, माझी कोलबी रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.